नमस्कार शिक्षणप्रेमी मित्रांनो, केंद्रप्रमुख मर्यादित विभागीय परीक्षा दोन हजार पंचवीस अंतर्गत आज आपण अध्ययन निष्पत्तीतील उणिवा या घटकाविषयी चर्चा करणार आहोत. मी डॉक्टर रमेश चौधरी, शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर पुन्हा आपले एक हार्दिक स्वागत. महत्त्वपूर्ण पेपर दोनमधील काही घटक आहेत की ज्या घटकांवर प्रत्येकी तीन ते चार प्रश्न येणार आहेत. या दृष्टीने आपल्याला तयारी करायची आहे. हा जो घटक आहे अध्ययन निष्पत्ती, अभ्यासक्रम, मूल्यमापन या संदर्भात एकूण पंधरा गुणांचे प्रश्न आपल्याला येणार आहेत. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज समजून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमधून शिक्षण क्षेत्रातील गुणवत्ता वाढवण्यासाठी केंद्रप्रमुखाची जी भूमिका आहे ती आपल्याला समजून घ्यायची आहे. ह्याच्यात विशेषतः अध्ययन निष्पत्ती म्हणजे काय हे आपल्याला समजून घ्यायचे आहे आणि या सादरीकरणाचा उद्देश आहे की अध्ययन निष्पत्तीमधील उणिवांचा शोध कसा घ्यायचा, त्याचं विश्लेषण कसं करायचं आणि त्याच्यावर उपाय कसे योजायचे. तर या दृष्टीने आपण थोडं समजून घेऊया. अध्ययन निष्पत्ती. अध्ययन निष्पत्ती म्हणजे काय, तर विद्यार्थ्यांनी शिकून घेतलेली ज्ञान, कौशल्य आणि मूल्य यांच्या दृष्टीने अध्ययन निष्पत्तीचा विचार केला जातो. अध्ययन निष्पत्ती याचा सरळ आणि साधा आणि सोपा अर्थ असा आहे की अपेक्षित वर्गामध्ये त्याच्या वयानुसार त्या विषयासाठी त्याला त्या वर्गात काय काय आलं पाहिजे यासाठी जी काही विधानं तयार केलेली आहेत त्या विधानांचा समूह किंवा संच म्हणजे अध्ययन निष्पत्ती. आता अध्ययन निष्पत्ती ब्लूमच्या टेक्सॉनॉमीच्या संदर्भाने आपण जर समजून घेतली तर त्याच्यामध्ये ज्ञान, आक आकलन असेल, समज असेल, उपयोजन असेल, विश्लेषण असेल, मूल्यांकन, सर्जनशीलता अशा शैक्षणिक उद्दिष्टांशी निगडीत अध्ययन निष्पत्ती असतात. त्याची विधाने तशी असतात, वर्गनिहाय, विषयनिहाय. अध्ययन निष्पत्तीच्या बाबत काय सांगण्यात आलेलं आहे की अध्ययन निष्पत्तीमध्ये अध्ययन, अध्यापन आणि मूल्यमापन राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या अनुषंगाने अध्ययन निष्पत्तीची ही प्रक्रिया आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. याच्यामध्ये आपल्याला जी विद्यार्थ्यांचा चिकित्सक दृष्टिकोन असेल, कृती असेल, अनुभव असेल, या दृष्टीने विद्यार्थ्याला त्या वर्गातल्या क्षमता प्राप्त होण्यासाठी अध्ययन निष्पत्तीचा समूह तयार करण्यात आलेला आहे. एन सी आर टीने दोन हजार सतरामध्ये अध्ययन निष्पत्ती निश्चित करून दिल्या आहेत आणि त्या हिंदी आणि इंग्लिशमध्ये निश्चित करून दिल्यानंतर त्याचे Marathi translation S C R T Maharashtra Pune यांनी केले आणि त्यानुसार हे काम सुरू आहे. तर विद्यार्थ्यांनी वर्षभरात त्या काय साध्य करायचे आहे या संदर्भातील विधाने म्हणजे अध्ययन निष्पत्तीची विधाने आहेत. प्रत्येक विद्यार्थ्याला गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळण्यासाठी अपेक्षित अध्ययन निष्पत्तीच्या संदर्भात इयत्तानिहाय त्याच्या आकलनाचे मूल्यमापन करणे अपेक्षित असते. त्यानुसार अध्ययन निष्पत्तीचे अध्ययन, अध्यापन, मूल्यमापन होणे आवश्यक असते. म्हणून अध्ययन निष्पत्ती थोडक्यात आपण समजून घ्या.
पुढे अध्ययन निष्पत्ती म्हणजे काय हा प्रश्न आपण पुन्हा जर समजून घेतला तर अध्ययनास उपयुक्त प्रक्रियांच्या आधारे अध्ययन घडून आल्यानंतर विद्यार्थ्यांमध्ये दिसणारे अपेक्षित बदल म्हणजेच अध्ययन निष्पत्ती, त्यालाच आपण लर्निंग आउटकम्स किंवा एलो म्हणतो. तर अध्ययन निष्पत्तीची गरज काय आहे की अध्ययन निष्पत्तीमुळे अध्ययन अध्यापन प्रक्रियेस सुयोग्य दिशा मिळते. म्हणजे नेमकं इयत्ता दुसरीच्या वर्गात भाषा विषयात त्या विद्यार्थ्याला वर्षभरात काय आलं पाहिजे याची दिशा भाषा विषयाच्या सर्व अध्ययन निष्पत्ती देतात. तसंच प्रत्येक वर्गाचा आणि विषयाचा उदाहरण देता येईल. विद्यार्थ्यांच्या विकासासाठी कोणते अध्ययन अनुभव द्यायचे हे निश्चित त्यामुळे करता येते. अध्ययन अनुभवाचा विचार जर केला तर अध्ययन निष्पत्तीला अनुषंगिक अध्ययन अनुभव निश्चित करण्याचं काम शिक्षकाला करता येतं. इयत्ता, विषय आणि घटकनिहाय अध्यापन पद्धती निश्चित करता येतात. अध्ययन निष्पत्ती वाचल्यानंतर त्या वर्गास अपेक्षित विषयानुसार घटकनिहाय अध्यापन पद्धती कोणती वापरायची, त्यासाठीचे साधनं आणि तंत्र कोणते वापरायचे, या दृष्टीने अध्ययन अनुभव कशी योजना करायची हे सर्व अध्ययन निष्पत्ती वाचल्यानंतर लक्षात येतं. मागील काळामध्ये आपण अध्ययन निष्पत्तीची काही चार्ट आपण वर्ग पातळीवर लावण्यासाठी दिली होती, ते आपल्या वर्गांमध्ये सुद्धा दिसतात. पालकांसाठी सुद्धा अध्ययन निष्पत्तीचे फोल्डर आपल्याला दिली गेली होती. विद्यार्थ्यांना वर्गाच्या पाठ्यपुस्तकामध्ये अध्ययन निष्पत्तींचा समूह आणि संच देण्यात आला. अध्ययन निष्पत्तीच्या आधारे विद्यार्थ्यांचे मूल्यमापन करण्यास योग्य दिशा मिळते. जसं की आपण पिरियॉडिक असेसमेंट टेस्ट किंवा पॅटच्या चाचण्या ज्या असतात त्या अध्ययन निष्पत्तीच्या आधारे काढलेल्या असतात. कोणत्या अध्ययन निष्पत्तीमध्ये कोणत्या वर्गात कोणत्या विषयाला विद्यार्थी पुढे आहेत मागे आहेत हे समजून घेण्यासाठी म्हणजेच मूल्यमापनासाठी या अध्ययन निष्पत्तींचा उपयोग होतो. अध्ययन निष्पत्तीचे जर संदर्भ आपण बघितले तर आर टी ई दोन हजार नऊ अंतर्गत महाराष्ट्र शासनाने अकरा ऑक्टोबर दोन हजार अकरा रोजी जो महाराष्ट्राचा बालकांचा आणि सक्तीचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ लागू करण्याच्या संदर्भात कार्यवाही झाली, त्यातील भाग सातमधील कलम बावीस कंसात तीन अन्वये ती कर तरतूद आपल्या महाराष्ट्रात करण्यात आली. विद्या प्राधिकरण म्हणजेच एस सी आर टी हे विद्याविषयक प्राधिकरण आहे आणि त्या अभ्यासक्रम आणि मूल्यमापनाची कार्यपद्धती विहित करेल हे त्या कलमात म्हटलेलं आहे आणि त्यानुसार अध्ययन निष्पत्तीची निश्चिती करण्यात आली. बालकांचा मोफत आणि सक्तीचा शिक्षणाचा अधिनियम दोन हजार नऊनुसार आणि केंद्र शासनाने तयार केलेले जे नियम आहेत त्यानुसार आणि वीस फेब्रुवारी दोन हजार सतराच्या अधिसूचनेनुसार आपल्याला इयत्ता व विषयनिहाय प्राथमिक शिक्षणाच्या सर्व इयत्तांसाठी म्हणजे पहिली ते आठवीसाठी अध्ययन निष्पत्ती तयार करण्यात आली. अध्ययन निष्पत्ती साध्य करण्यासाठी सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन अंमलबजावणीची मार्गदर्शक सूचनासुद्धा तयार करण्यात आल्या.
हे महत्त्वपूर्ण आहे की याच्यावर आपल्याला प्रश्न निश्चित येऊ शकतात, म्हणून या तारखा आणि कलम आपल्याला समजून घ्या. बालकाला गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळण्यासाठी त्याच्या अध्ययनातील प्रगती पाहण्यासाठी जे निकषांची गरज आहे ती राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद नवी दिल्ली यांच्यामार्फत इयत्तानिहाय ज्या प्राथमिक आणि उच्च प्राथमिक वर्गातील सर्व विषयांसाठी अध्ययन निष्पत्तीच्या पुस्तिका तयार करण्यात आल्या, त्यानुसार महाराष्ट्र शासनाने सुद्धा त्याचे महाराष्ट्रासाठी ट्रान्सलेट करून मराठीमध्ये आणि इतर भाषांमध्ये सुद्धा आपल्याला उपलब्ध करून दिली. अध्ययन निष्पत्तीच्या संदर्भात आपण थोडक्यात शेजारी एक चक्र आहे ते समजून घ्या की अध्ययन निष्पत्तीचं नियोजन, त्याची कृती, त्याची अंमलबजावणी आणि त्याचा पडताळा कशा पद्धतीने करायचा, तर यासाठीचं हे आपल्याला चक्र समजून घेता येईल. शेजारील चक्र हे मूल्यमापन प्रक्रिया ही चार वेगवेगळ्या परंतु परस्पर पूरक घटकांवर आधारले आहे, जसे की प्लॅनिंग, नियोजन, अंमलबजावणी, पडताळा आणि कृती हे महत्त्वपूर्ण घटक आहे. बालकांनी काय शिकावे, बालकांना शिकण्यासाठी कोणते अनुभव द्यावेत आणि ज्या अध्ययन निष्पत्ती निश्चित केल्या त्या साध्य झाल्या का, अध्ययन निष्पत्ती साध्य करण्यासाठी कोणते बदल करावे लागतील, हे चार महत्त्वपूर्ण प्रश्न जर समजून घेतले तर अध्ययन निष्पत्ती आपल्याला समजेल. अध्ययन निष्पत्तीच्या आधारे मूल्यमापन करण्यासंदर्भात कामकाज हे आपण सी सीच्या आधारे आपण सुरुवात केली, ही दोन हजार दहापासूनच सुरुवात केली आणि आपण स्वतः या मूल्यमापनाचा विचार आणि निकषांचा विचार करून मूल्यमापन करत असतो. त्यासाठीची काही साधनं आणि तंत्र आपण जर बघितली तर सत्तावीस ऑगस्ट दोन हजार दहाचा जो महाराष्ट्र राज्याचा शासन निर्णय आला सी सी एचा, याच्यावर सुद्धा आपल्याला प्रश्न येऊ शकतो की सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन पद्धती महाराष्ट्रात कधी लागू करण्यात आली, तर वीस ऑगस्ट दोन हजार दहाचा शासन निर्णय. त्यानुसार ही अध्ययन निष्पत्ती आणि त्याची साधनं आणि तंत्र जे आपल्या सर्वांना माहिती आहे, सी सी एची आठ साधनं आणि तंत्र आहेत, आकारिक मूल्यमापनाची आणि संकलित मूल्यमापनाची साधनं आणि तंत्र यांचा आपल्याला अभ्यास करावा लागेल आणि त्याच्या आधारे मूल्यमापन कसं करायचं, त्याच्यातून अध्ययन निष्पत्ती कशी साध्य होईल, हे सर्व सविस्तर या, या अध्ययन निष्पत्तीच्या साधना आणि तंत्रांमध्ये देण्यात आलेलं आहे. आता अध्ययन निष्पत्तीतील उणीवा कशा शोधायच्या, की अध्ययन निष्पत्ती आणि प्रत्यक्ष निष्पत्तीमधील अंतर काय, की वर्गामध्ये इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांना त्या वर्गात काय आलं पाहिजे याच्यात शेवटच्या अध्ययन निष्पत्ती आणि प्रत्यक्ष वर्गात मुलांना किती येतं आहे, कशा प्रमाणात येतं आहे, याचा जेव्हा आपण अंतर शोधतो तेव्हा आपल्याला त्याच्या उणीवा सापडतात. तर उणीवांचे प्रकार असतात, काही ज्ञानात्मक अभाव असेल, कौशल्यात्मक अभाव असेल, काही वर्तनात्मक आणि मूल्यात्मक किंवा भावनिकदृष्ट्या काही कमतरता असतील तर ते आपल्याला शोधाव्या लागतात. उणीवांचे काही कारणं आपल्याला समजून घ्यावे लागतील की अध्ययन निष्पत्तीच्या उणीवा का असतात, की अध्यापन पद्धतीमधील काही मर्यादा असतात, की अनेक शिक्षक आजही पारंपरिक पद्धतीने व्याख्यान पद्धतीने शिकवतात आणि त्याच्यामुळे विद्यार्थ्यांची अध्ययन निष्पत्ती पूर्णता होत नाही. बालकेंद्रित शिक्षण पद्धतीमध्ये आपण मुलांना ज्ञानरचनावादी पद्धतीने जर शिकवलं तर निश्चित याचा फायदा होतो. शिक्षक प्रशिक्षणाचा अभाव, काही शिक्षकांना प्रशिक्षण पूर्णता करत नाही, गेले तरी पूर्ण ते प्रशिक्षण गुणवत्तापूर्ण लक्ष देऊन जर केलं तर ते योग्य होतं, परंतु काही शिक्षक प्रशिक्षणास जात नाही किंवा प्रशिक्षणाच्या अभावामुळे सुद्धा काही अध्ययन निष्पत्तीत दोष दिसून येतात. विद्यार्थ्यांचे सामाजिक भावनिक अडथळेसुद्धा याला कारणीभूत असतात. मूल्यमापनामध्ये काही त्रुटी, जसं की आकारिक मूल्यमापन आहे, संकलित मूल्यमापन आहे. आपण पॅट चाचण्या जेव्हा घेतो त्या मूल्यमापनातल्या काही मानवी त्रुटी आहेत की विद्यार्थ्यांना विचारप्रवर्तक प्रश्नांची उत्तरं स्वतः विचार करून लिहून देणे हे एक महत्त्वाचं आहे. त्याशिवाय मुलांना ती अध्ययन निष्पत्ती प्राप्त झाली किंवा नाही हे कळत नाही. पालक आणि पालकांच्या सहभागाचा सुद्धा अभाव आहे की पालकांनासुद्धा याच्यात आपल्या मुलांना काय आलं पाहिजे याच्या दृष्टीने पालकांनासुद्धा अध्ययन निष्पत्ती कळल्या पाहिजेत. केंद्रप्रमुख म्हणून भूमिका काय असावी अध्ययन निष्पत्तीच्या उणिवांमध्ये, तर शाळा स्तरावर आपण मार्गदर्शन करताना निरीक्षण करून मार्गदर्शन केलं पाहिजे. शिक्षकांना सहकार्य आणि प्रेरणा दिल्या पाहिजेत. अध्ययन निष्पत्तींचं विश्लेषण आणि अहवाल तयार करता आला पाहिजे की आपल्याकडे जो डाटा आलेला असेल त्या डेटाचं ॲनालिसिस करून आपल्या केंद्रातील कोणत्या शाळांमध्ये कोणते विद्यार्थी कोणत्या अध्ययन निष्पत्तीत पुढे आहेत, मागे आहेत, कुठे गरज आहे, कुठे सहकार्याची गरज आहे, कोणाला प्रेरणा देण्याची गरज आहे हे आपल्याला केंद्रप्रमुखांनी समजून घेणं गरजेचं आहे. यासाठी सुधारात्मक कृती आराखडासुद्धा केंद्रप्रमुखांना तयार करता आला पाहिजे. उणीव ओळखण्यासाठी काही साधनं आहेत की जसं की विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिकांचं विश्लेषण असेल, वर्गनिरीक्षण फॉर्म असेल, शिक्षकांकडून काही मूल्यमापनाचे फॉर्म असतील आणि खास करून सरळवर जो आपण डाटा भरतो तो डाटाचा आपल्याला ॲनालिसिस करून त्याचं आपल्या केंद्रातलं किंवा तालुक्यातलं आपल्याला माहिती कळू शकते. यासाठी आपण चॅटबोटवर जे आपण मूल्यमापनाच्या चाचणीनंतर गुणांकन भरतो तर त्याचं डेटा ॲनालिसिस आपल्याला करता आलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला उपाययोजना पण करता येतात की शिक्षकांसाठी काही कार्यशाळा घेता येतील, प्रशिक्षण घेता येईल, नंतर रेमेडियल टीचिंग सत्र घेता येतील, विद्यार्थ्यांसाठी काही अभ्यासगट तयार करणे, पालकांसाठी काही संवाद सत्र तयार करणे, शाळा स्तरावर कृती आराखडा तयार करणे, केस स्टडी एखाद्या विद्यार्थ्याचं किंवा एखाद्या शाळेतील उणीव असणाऱ्या ओळखी आपल्याला माहिती असल्या तर एखाद्या वर्गाचा आपण केस स्टडी करता आला पाहिजे आणि त्याच्यावर सुधारात्मक प्रक्रिया करता आल्या पाहिजे. डिजिटल साधनांचा वापर करून आपल्याला ॲनालिसिस करता आलं पाहिजे. सरळ असेल, शाळा सिद्धी असेल, दीक्षा यांचा वापर आपल्याला करता आला पाहिजे. डेटा विश्लेषणासाठी विशेषतः एक्सेल आणि एम एस सॉफ्टवेअर जे आहेत ते सगळ्यांचा आपल्याला वापर करता आला पाहिजे. काही व्हिडिओ, पी पी टी किंवा इन्फोग्राफिक्सद्वारे शिक्षकांना प्रशिक्षण जर दिलं तर नेमकं शिक्षकांना आपल्या वर्गाच्या अध्ययन निष्पत्तीनुसार आपले विद्यार्थ्यांची प्रगती कळेल आणि अशा दृष्टीने मग विद्यार्थी त्यानुसार अध्ययन अध्यापनामध्ये शैक्षणिक साधनामध्ये बदल करतील. अशा प्रकारे आपल्याला या दृष्टीने आपल्याला सर्व जर बघितलं तर हे प्राथमिक ते माध्यमिक स्तरावर जाताना विद्यार्थ्यांच्या अध्ययन निष्पत्तीची आपल्याला प्रक्रिया समजून घेणं गरजेचं आहे. मी आपल्याला आजच्या दिवशी या घटकावर जे महत्त्वपूर्ण विषय आपल्यासोबत चर्चा केली याच्यात आपण महत्त्वपूर्ण नोट्स काढा. निश्चित याच्यावर चार ते पाच प्रश्न आपल्याला येऊ शकतात. आपण तयारी करा. अतिशय चांगल्या पद्धतीने तयारी केली तर आपल्याला यश शंभर टक्के मिळणार आहे. उपलब्ध दिवसाचा योग्य विनियोग करा. आपल्याला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. आजच्या दिवसापुरतं एवढंच. सर्वांचे मनपूर्वक.